येत्या काळात वंचित घटकांच्या विकासासाठी संविधानाच्या मूल्यांनुसार कार्य करणार असल्याची ग्वाही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिली. अमरावती जिल्हा वकील संघातर्फे काल भूषण गवई यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. समाजातील शेवटच्या घटकांना न्याय देण्याचा संकल्प करूनच न्यायदानाच्या क्षेत्रात प्रवेश केला असं सांगत विविध खटल्यात न्याय देताना सामाजिक भान जपलं पाहिजे असं ते म्हणाले. न्याय प्रक्रियेत न्यायदान हे सर्वात महत्त्वाचं कार्य आहे, त्यामुळे न्यायदानाचं कार्य करणाऱ्या प्रत्येकानं आपल्या विवेकबुद्धीनं न्यायदानाचं कार्य करावं असं ते म्हणाले. न्यायदानाच्या प्रक्रियेत समाविष्ट असणाऱ्या प्रत्येकानं आपण संविधानाचे रक्षक आहोत ही बांधिलकी कायम राखावी आणि यासाठी प्रयत्न करावेत असा मोलाचा सल्ला गवई यांनी यावेळी दिला. यानंतरच्या बातम्या.